अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचे आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 9 डिसेंबर सोमवार आणि 15 डिसेंबरला आहे दत्त जयंती. आणि ह्या 7 दिवसाच्या सप्ताहामध्ये प्रत्येक आपल्या दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये पारायण असतं, गुरुचरित्र पारायण सप्ताह असतो. आणि हे गुरुचरित्र पारायण सप्ताहामध्ये प्रत्येक स्त्रीला सहभागी होता येईल किंवा प्रत्येक दादा लोकांना सहभागी होता येईल असं नाही, कारण काही जण जॉब करत असतात, काही जणांच्या घरामध्ये स्त्रियांना वयस्कर माणसं असतात, लहान बाळ असतं, कुटुंब मोठं असतं, असं काही ना काही अडचणी असतात आणि त्या स्त्रिया घरी पारायण करू शकतात. पण समजा गुरुचरित्राचं पारायण करणं शक्यच नसेल तर तुम्हाला ह्या गुरुचरित्राच्या सप्ताहामध्ये अशा काही सेवा घरामध्ये करायच्या आहेत की त्या केल्यानंतर सुद्धा तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण केल्याचं पुण्य मिळेल किंवा त्याचं फळ मिळेल. अखंड नाम जप जो आहे तो सप्ताह उद्यापासून सुरू होणार आहे. म्हणजे दिंडोरी प्रणित जे सेवा केंद्र आहे स्वामी समर्थ महाराजांचे, ते प्रत्येक स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित सेवा केंद्रामध्ये उद्यापासून 7 दिवस गुरुचरित्र पारायण, याग, ज्या काही सेवा आहेत त्या चालू असतात. आणि प्रत्येक स्त्री तिथपर्यंत जाऊ शकत नाही, म्हणून घरी काही स्त्रिया पारायण करतात. पण ज्यांना शक्यच नाही पारायण करणं, गुरुचरित्राचं पारायण करणं शक्यच नाही, अशा स्त्रियांना मी असे काही सेवा सांगणार आहे. त्या सेवा केल्यामुळं सुद्धा तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण केल्याचं फळ मिळेल. सगळ्यात पहिला पारायण जे करू शकत नाही त्यांना संपूर्ण सारामृत दररोज, म्हणजे बघा स्वामी चरित्र सारामृत जे आहे ते 21 अध्याय आहेत, 1 ते 21. तर हे तुम्ही संकल्प करून उद्या समजा कसं असतं गुरुचरित्राच्या पारायणला नियम असतात, ब्रह्मचर्य पाळायचं, कांदा लसूण खायचं नाही, परान्न खायचं नाही, खाली झोपायचं, गादीवर झोपायचं नाही, अशा बऱ्याच गोष्टी असतात. पण संपूर्ण सारामृतला कांदा लसूण खाला तर चालेल, ब्रह्मचर्य पाळायचंय, नॉनव्हेज वर्ज आहे. पण शक्यतो संपूर्ण सारामृतचं सुद्धा पारायण तुम्ही ह्या गुरुचरित्राच्या सप्ताहामध्ये केलात तर तुम्ही कांदा लसूण सुद्धा पाळा. फक्त कसं असतं, गुरुचरित्राचं पारायण जर तुम्ही करायला बसला तर त्याची पूजा मांडणी आली, त्याचे बाकीचे नियम आले, किंवा तुम्ही सकाळी उठून ते 2 तास 1.5 तास काय वेळ लागेल ते वाचायला लागतं, दररोज 7 दिवस तुमचा तेवढा वेळ जातो. पण संपूर्ण सारामृत हे तुमच्या वेळेनुसार देवघरामध्ये बसून तुम्ही वाचू शकता. म्हणून 7 दिवसाच्या सप्ताहामध्ये तुम्ही संपूर्ण सारामृतचं पारायण करू शकता. कसं करायचं तर पहिल्या दिवशी संकल्प करा, उद्या तुम्ही देवघरामध्ये बसा, तुमच्या हातामध्ये संकल्प कसा करायचा माहिती आहे, हातामध्ये उजव्या हातामध्ये अखंड तांदूळ, अक्षदा म्हणजे हळदी कुंकू, फूल आणि पाणी घ्यायचं आणि तुम्ही संकल्प करायचा की मी <clears throat> संपूर्ण सारामृतचे 11 पारायण, 21 पारायण 7 दिवसात तुम्हाला जेवढे करायचे, 7 पारायण म्हणा, 11 पारायण म्हणा, 21 पारायण 7 दिवसात मी करते. आणि तुमचा काय जो संकल्प कशासाठी असेल, कामासाठी असेल, नोकरीसाठी असेल, व्यवसायासाठी असेल, मुलांच्या लग्नासाठी असेल, आर्थिक अडचणी असेल, काही जे आहे ते संकल्प करून ते बोलायचा आणि संकल्प करायचा आणि त्यानंतर तुम्ही नित्यसेवेच्या स्वामी चरित्र सारामृतच्या पारायणला सुरू करायचं. हे स्वामी चरित्र सारामृतचं जे पुस्तक आहे ते वाचायला तुम्हाला फक्त 1 तास लागतं आणि हे पुस्तक 1 तास तुम्ही असं दिवसातून सकाळी एकदा, दुपारी एकदा आणि संध्याकाळी एकदा 3 पारायण, म्हणजे 7 दिवसात 21 पारायण तुमची होतात. 21 पारायणचा संकल्प करू शकता किंवा तुम्ही 11 पारायणचा संकल्प केला तर 7 दिवसात तुम्ही 11 वेळा, म्हणजे दररोज 2-2 आणि नंतर 1-1 पारायण असं सुद्धा तुम्ही पारायण करू शकता संपूर्ण स्वामी चरित्र सारामृतचं. तेही शक्य नसेल, लहान बाळ आहे, घरात मोठं कुटुंब आहे, आजारी व्यक्ती आहेत, वारंवार घरामध्ये कोणी ना कोणी येणं जाणं असतं, त्या घरामध्ये संपूर्ण 7 दिवसात स्वामी चरित्र सारामृतचं एक तरी पारायण करू शकता. एवढं तरी तुम्ही नियमानं करू शकता. कारण स्वामींची जो कोणी सेवा करतो, स्वामींच्या चरणाजवळ जो कोणी मनापासून श्रद्धेनं जे काय करतो त्याला स्वामी भरभरून देत असतात, कुठली अडचण ते दूर करतात. त्यानंतर बघा, जे तुम्ही पारायण करणार आहे, मग स्वामी चरित्र सारामृत असू दे, गुरुचरित्र असू दे, नित्यसेवेतली कुठली सेवा असतील, 11 वेळा तारक मंत्र असू दे, 11 माळी जप असू दे, 1 माळी स्वामी चरित्र स्वामी समर्थ जप असू दे, निस्वार्थी करा, कुठलाही स्वार्थ ठेवू नका. स्वार्थ न ठेवता केला तर स्वामी तुम्हाला भरभरून देतात. पारायण करत असताना तुमचं चित्त व्यवस्थित पाहिजे, मन स्थिर पाहिजे, मन चंचल होता कामा नये, मनात इतर विचार येता कामा नये, एकाग्र होऊन तुम्ही हे पारायण करा, नक्की तुम्हाला फळ मिळेल. मग छोटंसं कुठलीही सेवा करा, त्याचं फळ तुम्हाला निश्चितच मिळेल. त्यानंतर बघा, अनुष्ठान करून तारक मंत्र. अनुष्ठान करून म्हणजे काय? अनुष्ठान म्हणजे तारक मंत्र मी 7 दिवसात 108 वेळा म्हणणार, 7 दिवसात 51 वेळा म्हणणार, 7 दिवसात <clears throat> 21 वेळा म्हणणार, जे काय तुमचं आहे त्याने दररोज 11 वेळा तारक मंत्र तुम्ही जर 7 दिवस म्हटला तरीसुद्धा तुम्हाला त्याचं फळ चांगलं मिळतं. 11 माळी जप तुम्ही जप करू शकता, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हे करू शकता. तारक मंत्र 11 वेळा, 21 वेळा, 108 वेळा सुद्धा तुम्ही म्हणू शकता. बघा, तारक मंत्र 108 वेळा म्हणायचं असेल तर सकाळी 25, दुपारी 25 आणि राहिलेलं संध्याकाळी पण 30-40 काय असेल ते, अशा पद्धतीनं जरी केला तरी तुमचं रोज 108 वेळा तारक मंत्र म्हणून तुम्हाला त्याचा फायदा होईल.
तासन तास तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या जवळ, दत्तगुरूंच्या जवळ किंवा केंद्रात जाऊन सेवा केल्या म्हणजेच तुम्हाला पुण्य मिळणार नाही. तर तुम्ही ज्या काय सेवा केंद्रात असू देत, घरात असू देत, तुम्ही ज्या सेवा करणार आहे त्या 10 मिनिटाच्या जरी केला तरी फक्त मनापासून करायच्या आहेत, त्याचं फळ तुम्हाला चांगलं मिळेल. त्यानंतर बघा, ते 11 माळी जप शक्य नसेल, 11 वेळा तारक मंत्र शक्य नसेल, नित्यसेवेतलं स्वामीचरित्र सारामृत शक्य नसेल, गुरुचरित्र पारायण जे आहे 7 दिवसाचं ते शक्य नसेल, तर नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये गुरुचरित्र अवतरणिका आणि स्वामी चरित्र अवतरणिका हे नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये हे जरी तुम्ही उद्यापासून दररोज वाचायला सुरू केला, कंटिन्यू वाचायला सुरू करा किंवा सप्ताहापर्यंत जोपर्यंत 15 तारखेला दत्त जयंती आहे तोपर्यंत जरी तुम्ही वाचला तरी चालेल, पण मी तर म्हणते दररोज उद्यापासून सुरू करा. गुरुचरित्र अवतरणिका 10 मिनिट फक्त लागतं आणि स्वामी चरित्र अवतरणिकाला फक्त 5 मिनिट लागतं. म्हणजे एवढ्या तरी तुम्ही सेवा दररोज करू शकता. आणि एवढ्या सेवा जरी तुम्ही केला, मनापासून केला, श्रद्धेनं केला, चित्त ठेवून केला, मनात कुठलेही वाईट विचार न आणता मन अगदी प्रसन्न ठेवून केला, स्वामींना समोर, दत्त महाराजांना समोर ठेवून जर तुम्ही हे केला तर नक्कीच तुम्हाला ज्या गोष्टी पाहिजेत त्या महाराज न मागता देतील. मग कुठली गोष्ट असू दे, घरात वाद असतील ते बंद होतील, घरात पैसा टिकत नाही तो टिकायला सुरू होईल, मुलांची लग्न होत नाही ते होईल, किंवा मुलं काय त्रास देत असतील, मुलांचे शिक्षणात नोकरीत अडत असते ते सगळं दूर होईल. हे सुद्धा तुम्ही करू शकता. त्यानंतर बघा, कुठलीही सेवा तुम्ही मनोभावे करा, श्रद्धेने करा. ह्यामध्ये जर तुम्हाला हे सगळं शक्य नसेल तर उद्यापासून 9वा अध्याय, गुरुचरित्रातला 9वा जो अध्याय आहे तो आशीर्वादासाठी आहे. कारण जो कोणी गुरुचरित्रातला 9वा अध्याय वाचतो त्याला भरभरून आशीर्वाद दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराज देतात. 1 ते 52 अध्याय जे आहेत गुरुचरित्रातले, ह्या प्रत्येक अध्यायाला काही ना काही महत्त्व आहे आणि काही ना काही त्या अध्यायातून तुम्हाला मिळत असतं. जसं 14वा अध्याय आहे तो दुःख दारिद्र्य जाण्यासाठी, 18वा अध्याय आहे तो आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी. किती आर्थिक अडचण असू दे, किती कठीण आर्थिक अडचण असू दे, तर जर तुम्ही उद्यापासून 18वा अध्याय दररोज सकाळी एकाच वेळेस वाचायला नित्य नियमात ठेवा. मला 8 वाजता, 8 ते 8:30 याच वेळेत किंवा 7 ते 7:30 याच वेळेत 18वा अध्याय वाचायचा आहे. हा अध्याय जर तुम्ही 18वा गुरुचरित्रातला 18वा अध्याय एकाच टायमिंगला बसून जर वाचायला सुरू केला तर 6 महिन्यात ह्याचं फळ तुम्हाला मिळेल. फक्त 18वा अध्याय वाचल्यानंतर तुम्ही सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते हे 8 वेळा म्हणायचं आहे. 18वा अध्याय सुद्धा खूप महत्त्वाचा आणि फायदेशीर. त्यानंतर बघा <clears throat> 22वा अध्याय आहे तो संतान प्राप्तीसाठी. ज्याला संतान प्राप्ती नाही आहे, ज्याला मुलं होत नाहीत, 8-10 वर्ष लग्न होऊन झालं, खूप डॉक्टर झाले, खूप उपचार झाले, तर त्याला मुलं होत नाहीत, त्यांनी 22वा अध्याय वाचायला उद्यापासून सुरू करा. दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराजांच्या समोर जर तुम्ही मनोभावे प्रार्थना करून जर अध्याय वाचायला सुरू केला, त्याबरोबर डॉक्टरांचे उपचार चालू केला, तर तुम्हाला नक्कीच वर्षभरात संतान प्राप्ती होईल. मी एक उदाहरण सांगते. माझ्या चुलत काकांच्या मुलाला फार वर्षे मुलं नव्हती. मी असंच माझे काका जे आहेत ते डॉक्टर आहेत, त्यामुळे मी माझ्या आईच्या औषधं विचारण्यासाठी किंवा उपचारासाठी चौकशीसाठी गेले होते. असंच बोलता बोलता मी माझ्या काकींना म्हटलं, हेमंतचं काय, बाळाचं काय झालं का? तर त्या नाही म्हणाल्या. काका पण माझे म्हटले खूप आम्ही केलं वगैरे. मी त्यांना एकच म्हटलं, डिसेंबर महिन्यामध्ये दत्त जयंती होती आणि मी नोव्हेंबरमध्ये त्यांच्या घरी गेलेले. मी सहजच माझ्या काकांना आणि काकींना म्हटलं, तुम्ही आमच्या शिरोळमध्ये दत्त महाराजांचं भोजन पात्र आहे. म्हणजे <clears throat> जे दत्त महाराज आहेत औदुंबरावरून डायरेक्ट शिरोळमध्ये आले, शिरोळमध्ये भोजन केलं, जिथे जेवले तिथे हाताचे ठसे आहेत आणि तिथून ते नरसोबाच्या वाडीला हात धुवायला गेले. तर आमच्या इथे भोजन पात्रामध्ये तुम्ही दत्त जयंती दिवशी या आणि तिथे आल्यानंतर त्या पाळण्यात जर दत्त महाराजांची जयंती होते तिथे पाळण्यातला नारळ तुमच्या ओट्यामध्ये घालायला गुरु त्या ब्राह्मणांना सांगेन आणि त्यानंतर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. माझ्या <clears throat> काकानी काकीनी दत्त जयंतीला आमच्या त्या भावाच्या मिसेसला आणि भावाला घेऊन आले. माझा भाऊ तर थांबायला तयार नव्हता, पण माझ्या काकी आणि <clears throat> माझ्या वहिनी ह्या दोघी तिथं थांबल्या, पण त्यांनी फळ घ्यायला गडबड केली, म्हणजे त्या गेल्या निघून. पण त्या जाताना माझ्या आत्यांचंच घर जवळ होतं, तर तिथे गेल्यानंतर त्या माझ्या आत्याच्या सुनेनं परत त्यांना मंदिरामध्ये नेलं, भटजीला सांगून श्रीफळ वट्यामध्ये घातलं. वर्षाच्या आत त्यांना मुलगा झाला. म्हणजे <clears throat> किती पुण्याचं काम आपल्याकडून घडत असतं. असं कोणाचं नाही कोणाचं चांगलं व्हावं. ते श्रीफळ जे आहे ते पाळण्यातलं घातलं, पण त्याबरोबर त्यांनी उपचारसुद्धा केले. म्हणजे मी सांगते, हे सांगण्याचा उद्देश काय, 22वा अध्याय आहे तो संतान प्राप्तीसाठी. हा दररोज वाचा, त्याबरोबर डॉक्टरांचे उपचार करा, नक्कीच तुम्हाला महाराज तुमच्या पदरामध्ये बाळाचा जन्म घालतील आणि तुम्हाला संतान प्राप्ती होईल. हे उपाय जे छोटे छोटे वाटत असतात ते अगदी श्रद्धेनं आणि विश्वासानं केला तर तुम्हाला कधीच कशाची अडचण होणार नाही. मी सांगितल्याप्रमाणे 18वा अध्याय वाचायला सुरू करा. उद्यापासून 22वा अध्याय वाचा, गुरुचरित्रातला 9वा अध्याय वाचा, अवतरणिका वाचा, गुरुचरित्र अवतरणिका, स्वामीचरित्र अवतरणिका. हे काहीच शक्य नसेल तर दिवसभर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा दिगंबरा दिगंबरा श्री पादवल्लभ दिगंबरा म्हणा, घोराष्टक म्हणा किंवा दत्त बावन्नी म्हणा, ह्या गोष्टी तुम्ही कंटिन्यू जर केल्या तर तुम्हाला स्वामी समर्थ आणि दत्त महाराजांचा आशीर्वाद मिळाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या ज्या काय अडचणी, दुःख, संकट आहेत, कुठली असू दे, पैशाची असू दे, मुलांच्या लग्नाची असू दे, नोकरी असू दे, व्यवसाय असू दे, संतान प्राप्ती असू दे, गरिबी असू दे, घरात करणी बाधा, जादू टोना, नकारात्मकता असेल ते सगळं स्वामी समर्थ महाराजांनी, दत्त महाराज नक्कीच दूर करतील. म्हणून सांगितलेल्या सेवा शक्य नसेल गुरुचरित्राचं पारायण तर ह्या सांगितलेल्या सेवा तुम्ही नक्की करा, त्याचं फळ तुम्हाला मिळेल. कुठलीही सेवा, कुठलेही उपाय तोडगे करत असताना कष्ट, मेहनत, काम हे करावंच लागणार. <clears throat> आणि सगळ्यात महत्त्वाचं, कधीही कुणाचं वाईट चिंतू नका. म्हणजे बघा, <clears throat> मी हे वाचालोय, माझ्यापुरतंच वाचलं पाहिजे, माझाच फायदा झाला पाहिजे, शेजाऱ्याला सांगायचं नाही, त्याचं चांगलं होता कामा नये, त्याचं असं चाललंय, त्याचं कसं वाईट होईल, असं अजिबात म्हणू नका. दुसऱ्याचं चांगलं चाललंय ना, चालू दे, माझं त्यानंतर चांगलं स्वामी समर्थ महाराज करा. किंवा दुसऱ्याचं वाईट चाललंय ना तर त्याला सल्ला द्या, तुम्ही असं करा, तुम्ही ते करा, तुम्हाला ह्याचं केल्यानंतर त्याचा आशीर्वाद मिळेल, तुमचं चांगलं होईल, असं सांगा. नक्की महाराज तुम्हाला ह्यातून सुद्धा आशीर्वाद. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या घरामध्ये कुणीही पाहुणा आला, एक ग्लास पाणी, एक कप चहा द्या, हे सुद्धा पुण्याचं काम आहे. आसपास कुत्रा आलं, कावळा आला, गाय आली तर एक घास खायला द्या, त्याचा सुद्धा तुम्हाला भरभरून आशीर्वाद मिळतो. ह्या सेवा उद्यापासून 7 दिवस करा किंवा कंटिन्यू जर केला तर तुम्हाला त्याचा फायदा आहे. इकडे तिकडे कोणाच्या तर दारात जाऊन गप्पा मारणे, उणी दुणी काढण्यापेक्षा ह्या सेवा करा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय, सेवा, तोडगे करतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जो कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. उद्यापासूनच्या दत्त जयंतीच्या सप्ताहासाठी जे कोणी सेवा करणार त्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ थोडा जास्त मोठा झाला त्याबद्दल क्षमा असावी. श्री स्वामी समर्थ.